आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
लोकसभेच्या वेळेस तथा विधानसभेच्या वेळेस मोठ्या प्रमाणावर आमदार खासदारकीच्या मोहापायी नेत्यांचे पक्षांतर झाले. या निवडणुकीत पक्षांतर न केलेल्या नेत्यांनी आता जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उड्या मारण्याचा धडाका लावलाय. याचाच एक भाग म्हणून हिंगोली जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाच्या अनेक स्थानिक नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केलाय. यामध्ये माजी उपनगराध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, माजी नगरसेवक बिरजू यादव, माजी नगराध्यक्ष गणेश लुंगे आणि इतर काही स्थानिक नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात प्रवेश केला आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून शरद पवार यांनी ज्या दिलीप चव्हाण यांना युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, हिंगोली नगरपालिकेचे नगराध्यक्षपद, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष असे अनेक पद दिले होते. याशिवाय दोन हजार चौदा विधानसभा निवडणुकीत हिंगोली विधानसभेची उमेदवारी सुद्धा दिलीप चव्हाण यांना ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार यांनी दिली, त्या शरद पवार यांनाच धोका देत दिलीप चव्हाण यांनी अजित पवार गटात उडी मारली आहे. एकीकडे शरद पवार हे दिलीप चव्हाण यांना अतिशय चांगल्या प्रकारे ओळखतात, मात्र ज्या अमित पवार यांच्या पक्षात दिलीप चव्हाण यांनी प्रवेश केलाय त्या दिलीप चव्हाण यांची साधी ओळखही अजित पवार यांना नाही. दिलीप चव्हाण तथा इतरांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश अजित पवार यांच्या हस्ते घेतला. या प्रवेशाची पोस्ट अजित पवार यांनी फेसबुकवर टाकली व त्यामध्ये अजित पवार यांनी लिहिलंय की हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथील माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष व अन्य पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्र प्रवेश केला. पक्षप्रमुख या नात्यानं सर्व मान्यवरांचं मनापासून स्वागत करताना पक्षांची विचारधारा व धोरण यावर मार्गदर्शन केलं. सर्वांना पुढील यशस्वी वाटचालींसाठी शुभेच्छा दिल्या. अजित पवार यांना हे सुद्धा माहीत नाही की प्रवेश घेणारे हे वसमतचे आहेत की हिंगोलीचे आहेत. यावरूनच असं स्पष्ट होतं की अजित पवार हे दिलीप चव्हाण तथा इतरांना ओळखत नाही. एकीकडे ज्या शरद पवारांनी दिलीप चव्हाण यांना सर्व काही दिलं, त्या पक्षातून फक्त नगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अजित पवार यांच्या पक्षात उडी मारणाऱ्या दिलीप चव्हाण यांचं राजकीय भवितव्य काय असेल हे पाहावं लागेल. नगराध्यक्षपदासह सर्व काही दिलेल्या पक्षाला सोडून न ओळखणाऱ्या नेत्यांच्या पक्षात दिलीप चव्हाण यांनी पक्षप्रवेश तर केला, अजित पवार हे दिलीप चव्हाण यांना ओळखत नसल्याची चविष्ट चर्चा सध्या हिंगोलीमध्ये सुरू आहे.